नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे आणि ती ऑनलाईन ब्रेकिंग न्यूज आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ऑनलाईन न्यूज ब्रेकिंग न्यूज, जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीचे वय मोठी दिलासादायक अपडेट, अधिवेशनात होणार मोठा निर्णय. मित्रांनो, आपण काल जो व्हिडिओ व्हायरल केला त्याचं प्रतिउत्तर शासनाने या व्हिडिओतून दिलं आहे हे मला स्पष्टपणे दिसत आहे, म्हणून मी हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या या दोन प्रमुख मागण्या पूर्ण, जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीचे वय याबाबत दिलासादायक अपडेट. म्हणजे याचा अर्थ जुनी पेन्शन योजनेबाबत आधी अधिकृत असा निर्णय नव्हता, त्याचं स्पष्टीकरण येथे दिलेलं आहे. म्हणून या बातमीचे स्पष्टीकरण करताना लक्षात घ्या, राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची दिलासादायक अपडेट समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागण्या आता राज्य शासनाकडून राज्य शासनाकडून पूर्ण करण्यात येणार आहे. जुनी पेन्शन योजना, ओल्ड पेन्शन स्कीम, राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासन सेवेत मध्ये असलेल्या शासकीय, निमशासकीय, झेडपी तसेच अनुदानित शाळेतील शिक्षक, कार्यरत शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत राज्य सरकारकडून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मोठा निर्णय घेणार किंवा येणार असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. याचा अर्थ निमशासकीय, झेडपी शिक्षक आणि अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जो अगोदर shasan nirnay निर्गमित झाला तो लागू होत नसल्यामुळे या संबंधित shasan nirnay मित्रांनो आता अधिवेशनात निघणार आहेत असं शासनाचं म्हणणं आहे. म्हणून आपण स्पष्ट करत आहोत, राज्य सरकारकडून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निर्णय घेण्यात येणार असल्याची मोठी दिलासादायक अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्र राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सव्वीस फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत उचित सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहेत. त्या संदर्भात राज्याच्या वित्त विभागाच्या प्रस्ताव तयार करण्यात आला असल्याची माहिती राज्याचे मुख्य सचिव यांनी ही माहिती आपणास दिली आहे. यामध्ये जुनी पेन्शन योजना जशास तशी लागू करता येईल की राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शन मध्ये बदल करता येईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की सेवानिवृत्तीचे वय साठ होणार ही असंख्य वेळेस माहिती सांगण्यात आली, पण प्रस्ताव मात्र गुलदस्त्यात असल्यामुळे त्याचं वर्णन आता येथे करतो आहे. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून होत आहे. यासाठी याबाबत राज्य सरकारकडून प्रस्तावही तयार करण्यात आलेला असून या संदर्भात निर्णय हा अर्थसंकल्पीय अधिवेशनात होणार असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. परंतु या प्रस्तावास काही विधानसभा सदस्यांनी विरोध दर्शवला आहे. परंतु या प्रस्तावास बहुमत मिळाल्यास म्हणजे अधिवेशनामध्ये ठराव मांडण्यात येईल आणि बहुमत घेण्यात येईल मिळाल्यास निश्चित राज्यातील कर्मचाऱ्याचे वय साठ करण्यात येईल. आणि ज्या दिवशी हा बहुमताने ठराव जर पास झाला नाही तर हा निर्णय तसाच पडून राहील, गुलदस्त्यातच बाहेर येणार नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काल मी जो व्हिडिओ व्हायरल केला होता त्याचं प्रत्युत्तर सर्व या व्हिडिओमध्ये शासनाकडून प्राप्त झाले असून अधिवेशनात सर्व माहिती पूर्ण होणार आहेत आणि म्हणून अधिवेशनात होणार मोठा निर्णय, जुनी पेन्शन योजना व सेवानिवृत्तीचे वय मोठी दिलासादायक अपडेट ची वाट पाहत आहोत आणि लवकरच तो दिवस उजाडेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.